माजी आमदार संग्राम थोपटे यांच्या विशेष प्रयत्नातून आणि उपसभापती रोहन बाठे यांच्या सक्रिय सहभागातून भोर तालुक्यातील नागरिकांना अल्पदरात ताडपत्री आणि पिठाची गिरणी याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना पिठाच्या गिरणीमुळे स्वयंरोजगार मिळण्यास मदत होणार आहे.
ते रोहनदादांच्यामुळे आम्हाला माहिती मिळाली आणि त्यांनी खूप मदत शेतकऱ्यांसाठी केलेली आहे आणि करतही आहेत.
पिठाची गिरण असेल,
पिठाची गिरण पण त्यांच्यामार्फत आम्हाला मिळाली सवलती, जर ताडपत्री, हे चांगलं कार्य ते करत असतात.
ताडपत्र.
यांनी मला सूचित केलं की आपल्याला रोहनदादा बाठे यांच्या माध्यमातून पिठाची गिरणी, अजून परत सवलतीच्या दरामध्ये ताडपत्री ह्या मिळत आहेत, तर तुम्ही ती बुकिंग करा, तुम्हाला ती अल्प दरामध्ये मिळेल.
सवलतीच्या दरात.
त्यासाठी मी ती बुकिंग केली आणि रोहितदादांचे काम म्हणजे फार पुष्कळ चांगले कामं त्यांनी केलेली आहेत आणि इथून पुढे ती चांगली कामं करतील.
क्वालिटी कशी आहे गिरणीची?
गिरणीची क्वालिटी एकच नंबर आहे, त्याच्याबद्दल काय वादविवाद नाही.
तिथे वडतुंबीचा दादांची मला ऑफर समजली पन्नास टक्के लिमिटची हिकवीमधून, तर मी गिरण घ्यायला आलो. गिरण क्वालिटी आहे. त्याच्यानंतर दादांनी मी वडतुंबीचा असून सुद्धा मला पन्नास टक्के सवलत दिली.
नमस्कार. आज रोहनदादातर्फे भोर तालुक्यातील अं, सगळ्या ग्रामपंचायत रहिवाशांना त्यांच्याकडनं उपक्रम चालू झालेला आहे. पिठाची गिरणी, ताडपत्री हे सगळं पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये ते सगळ्यांना वाटप करत आहेत आणि त्याचा बऱ्यापैकी सगळ्यांनी लाभ घेतलेला आहे. तर असं नेतृत्व हे आपल्या भागामध्ये, भोर तालुक्यामध्ये हे आत्ता गरजेचं आहे. तर सगळ्यांनी रोहनदादांना आणि त्यांचा जो उपक्रम आहे त्यांना पाठिंबा द्यावा, ही माझी मनापासून सदिच्छा.
मी ॲडव्होकेट राजेंद्र दत्तात्रय खोपडे आपणा सर्वांना कळवतो की आज माननीय संग्रामदादा थोपटे यांच्या नेतृत्वातून विशेष प्रयत्नातून माननीय रोहन दिलीपराव बाठे उपसभापती पंचायत समिती भोर यांच्या मार्गदर्शनाने गिरणी आणि ताडपत्रीचं वाटप चालवलं आहे. त्यांनी सदरच्या वस्तू ह्या शेतकरी वर्गाला चांगल्या सवलतीमध्ये पन्नास टक्के सवलतीमध्ये दिल्या आहेत. तसेच शेतकरी कुटुंबातील जे गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी देखील पिठाची गिरण पन्नास टक्के सवलतीने दिले. त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
एवढे झाड नाहीत.
हा, नाही, उद्या उद्या दहा वाजता. हा, उद्या दहा नंतर या.